नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी यावर्षी सर्वप्रथमच ताक व अंडीचा या ठिकाणी स्प्रे घेणार आहोत. त्यासाठी आपण 1 एकरसाठी 1 लिटर ताक व त्यामध्ये 10 अंडी या ठिकाणी टाकलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण अंड्यावरील वरील जे कवच असतं ते काढून टाकलेलं आहे व इतर त्या ठिकाणी मिक्स करून याला 4 दिवस झालेले आहेत. आपण 5व्या दिवशी याची फवारणी करणार आहोत. यापूर्वी आपण कधीही अशा पद्धतीनं ताक व अंडीचा प्रयोग कोणत्याही पिकावर केलेला नाही. त्यामुळे यावर्षी आपण या ठिकाणी बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या अनुभवानुसार याचा चांगला रिझल्ट येत आहे. त्यामुळं आपण यावर्षी सर्वप्रथम या ठिकाणी हा स्प्रे घेणार आहोत. आणि सध्याचा आपला कापूस हा 70-72 दिवसाच्या दरम्यान आहे. त्यामुळे अशा अवस्थेमध्ये याचे कशा प्रकारे रिझल्ट येतात हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी याचा वापर करत असताना कशा पद्धतीनं रिझल्ट येतो व त्याचबरोबर याचं जे प्रमाण आहे हे आपण 1 लिटर या ठिकाणी दोन्हीचं मिश्रण जे आहे ते एका एकरसाठी वापरणार आहोत. त्याचबरोबर बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या अनुभवानुसार हे आपल्याला टॉनिकचं व त्या ठिकाणी बुरशीनाशकाचं काम करतं. दुधामधील कॅल्शियम व अंड्यामधील प्रोटीन जे आहे त्याचा या ठिकाणी जे आपण इतर टॉनिक वापरतो त्याच्यामध्ये ॲमिनो ॲसिड असतात. त्याचप्रकारे आता जो हा आपला कापूस आहे याच्यामध्ये कशा प्रकारे त्याचे रिझल्ट दिसून येतात हे देखील आपण या ठिकाणी पुढील काही दिवसामध्ये त्याचे रिझल्ट आल्यानंतर बघणार आहोत. त्यामुळे नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, हा आपण प्रथमच या ठिकाणी ताक व अंडीचं या ठिकाणी स्प्रे घेत आहोत आणि इथून पुढे 8 दिवसानंतर 8 दिवसाच्या दरम्यान ज्यावेळेस आपल्याला याचा फरक जाणवेल काही या ठिकाणी तो आपण नक्कीच त्या ठिकाणी शेअर करू. धन्यवाद.